नमस्कार, मी राजेश्वरी मोरे आणि आज मी इथे कर्नाटकमध्ये आलेली आहे. तर आज आपण इथे कर्नाटकमध्ये महिलांना, आज माझ्यासमोर महिला उपस्थित आहेत, तर त्यांना आज आपण विचारायचं आहे की त्यांना ते गृहलक्ष्मी किंवा अजून जे योजना आहेत ते लाभदायक होत आहेत का नाही याबद्दल. नमस्कार ताई.
नमस्कार.
अ, कुठून आहात?
उजळांबून.
म्हणजे कर्नाटकमधून का?
कर्नाटक.
गृहलक्ष्मीचे पैसे येत आहेत का?
आले बघा दोन तीन महिने मध्ये.
आणि तर अगोदर काय सांगितलं होतं सरकार?
आले दोन तीन महिने. देतो पाच वर्ष म्हणतात ते पहिलं सुरू.
हम्म, हम्म.
आज आले दोन तीन महिने, तीन महिने आले.
हा, म्हणजे ना आता मध्ये मध्ये गॅप करत आहे का?
गॅप केला.
आल्या दोन महिन्याच्या आले.
मध्ये मध्ये गॅप करवल्यात.
हा, हा.
महिने का तीन महिने गॅप गेले.
मला सहा महिने तर आलंच नाही, तर आता थोडे दिवस झाला आलेल्यात.
नाही, लक्ष्मीचे पैसे मध्ये गॅप पडले, परवा परवा आणि आले.
भेटणार हो, थोडे भेटलेल्या तर मध्ये एक दोन गॅप करायले महिने.
नाही, मध्ये दोन तीन महिने बंद केले आता.
हा, हा.
दोन महिने गॅप केले ते.
हा, हा. महिलांसाठी बस फ्री पण आहे, तर त्याचा उपयोग तुम्हाला होत आहे का नाही?
आम्ही जातच नाही तर.
हम्म, हम्म.
बी उपयोग नाही आम्हाला, ते बंद केलं तरच बरं आहे.
हा, हा, हा.
काय बी उपयोग नाही ते बसचा आम्हाला.
शेताला जाऊ का गाड्यावर हिंडावं?
मला घरच्या बाहेर पाय उचलणार आणि त्या बसला आणि कधी जावं आम्ही.
पाच वर्ष राशन फ्री वगैरे देतो म्हटलं, ते ते चालू आहे का नाही?
नाही, फे- पैसे घेऊन आले राशनला.
हा, हा.
हं, दोनशे वीस रुपये फ्री देतो म्हणून ते बरं देणार.
पैसे घेऊन आले ते दोनशे चाळीस वीस देतो मला ते दहा दहा किलो.
हा, हा.
दोनशे दोनशे घेऊ लागल्यात, फ्री राशन आहे पण दोनशे दोनशे घेऊ लागल्यात त्यांनी.
आणि जे लाईट फ्री हे न- वगैरे सांगितले होते, मग ते लाईट फ्रीचं बिल वगैरे येते का नाही?
येत आहे.
येते.
कुठलं लाईट का फेट, रात रात दादा अर्धी अर्धी रात पार बंदा ठेवते, लाईटा काढते, अंधारात स्वयंपाक.
बिल घ्यायला की आता मध्ये मध्ये बिल दिलं तर एक पाच सहा एक वर्षभर फ्री दे म्हणले.
हा हा.
पुन्हा बिल मिळाले की थोडे कोणाला दिसले.
ते सरकार स- आश्वासन दिलं होतं की गॅस वाढलं होतं बीजेपीच्या काळामध्ये, तेव्हा आता काँग्रेसमध्ये पाचशे रुपये करणार, तर ते झालं का नाही?
नाही, मला झालं नाही.
हम्म.
त्याच पैसे कमी ग- घेतो म्हटलं, गॅस भरून द्यायला जास्तच घेऊ लागला, खरं कमी केले पैसे.
जास्ती वाढवून घेतल्यात, हं, कमी केली, वाढवून घेतल्यात.
हम्म, हम्म. हा, हा.
साडे नऊशे येत आहे भरून आणला.
फ्री नाही, काही नाही, काही नाही बघा. थोडी बस फ्री आहे बघा, पण बसला आम्ही कुठं जाऊ रोज.
अ, तुमचे कोणी महाराष्ट्रामध्ये कोणी आहे का?
महाराष्ट्रामध्ये आहे तर.
अं, त्यांना गृह जे लाडकी बहीण योजना आहे, लागू झालेली आहे महाराष्ट्रामध्ये, त्यांना रेग्युलर म्हणजे महिन्याला पैसे येत आहेत का?
ये- येऊ लागल्यात आता महिन्याला.
हम्म, हम्म.
कर्नाटकमध्ये चालणे बघा मध्ये मध्ये तीन महिने
कोण आहे का तुमचं महाराष्ट्रामध्ये?
आहे की माझी मुलगी.
हं, त्यांना येतात का?
हा, येतात. सुविधा भरपूर आहे की महाराष्ट्रामध्ये, महिन्याच्या महिन्याला पाठवतात.
हां हां आणि कर्नाटकमध्ये?
नाही, असं गॅप मारतात कधी कधी.
हां हां.
महाराष्ट्रात चांगली योजना आहे, इकडंच आम्ही इधर ना उधर म्हटल्यावरच आहे बघा.
हा, भेटलेल्यात. महाराष्ट्रातले भेटलेल्यात, हे कर्नाटकातले पाच सहा महिने घालून आणि बंद केले.
घर देताव म्हटले, तुम्हाला काय बी करून देताव म्हटले, दिलेच नाही तर.
हं.
तर ओढ दिलो, घर देतो म्हटले, हे देतो म्हटले, काय दिले नाही.
हां हां हां
नाव लिहून नेलं, डॉक्युमेंट सगळे नेले, घरच्या पुढे उभारून, त्या कुडाच्या पुढे उभारून फोटो काढले.
हां हां हां
आणि कोण दिलं हो, कोणाला दिलं, कोण बी दिलं नाही तर.
हं, हं.
हा.
चांगलं आहे मोदी सरकार.
हं.
हं, ते आता दोन दोन हजार अं, शेतकऱ्याला टाकलेलं आहे त्यानं.
हं, हं.
हम्म. आणि आम्ही हे काय करले म्हणलं, काँग्रेस सरकार काही करणार बघा काम, राजीनामा बी देऊन बसणार.
हं. नमस्कार आजी, कुठून आहात?
नमस्कार. हे कर्नाटकामधून.
कर्नाटकमधून.
हं.
तुम्हाला पगारी चालू झाल्यात का नाही?
हाय पगार.
हा या.
हं.
आणि गृहलक्ष्मीची योजना चालू आहे का?
नाही नाही ते.
आज आपण इथले कर्नाटकच्या महिलाबद्दल विविध प्रतिक्रिया आज आपण जाणून घेतला आहे की कर्नाटक सरकार आणि महाराष्ट्र सरकार यामधील भेद आज आपण प्रत्यक्षपणे पाहिलेला आहोत. अ, कॅमेरामॅन मनीषासह कॅल्डस न्यूज पुणे.